लक्ष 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 लक्ष.
लासलगाव महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिराची सांगता. लासलगाव येथील नूतन विद्या प्रसारक मंडळ संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय सेवा योजना प्लस दोन स्तरचे सात दिवसीय निवासी श्रमसंस्कार शिबिर संस्थेचे जनरल सेक्रेटरी माननीय श्री गोविंदरावजी होळकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आदिनाथ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद शाळा वाकी खुर्द येथे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा समारोप वाकी गावचे भूमिपुत्र व सध्या दौंड येथे कार्यरत असलेले अतिरिक्त पोलीस अधीक्षक ए एस पी माननीय सोमनाथ वाघचौरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व नूतन विद्या प्रसारक मंडळाच्या मॅनेजिंग बोर्डाचे सदस्य माननीय श्री हसमुखभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद शाळा वाकी खुर्द येथे पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर नूतन विद्या प्रसारक मंडळ संस्थेच्या मॅनेजिंग बोर्डाचे सदस्य माननीय डॉक्टर भाऊसाहेब रायते, माननीय श्री संजय पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आदिनाथ मोरे, चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय कैलास वाघ साहेब, उपप्राचार्य डॉक्टर सोमनाथ आरोटे, उच्च माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक श्री उज्ज्वल शेलार, मंत्रालयातील शिक्षण विभागाचे सचिव ठाकरे साहेब, श्री अरुण देवडे सर, श्री भाऊसाहेब देवडे व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन, शिवरायांची आरती व स्वागत गीताने झाली. यावर्षीच्या शिबिराची theme Youth for My Bharat व युथ फॉर डिजिटल लिटरसी अशी होती. या शिबिरात लासलगाव डॉक्टर असोसिएशनच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली, ज्यात एकशे सात ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव रोही यांच्या सहकार्याने हिमोग्लोबिन तपासणी शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले. या शिबिरात महाविद्यालयाच्या एकशे पंच्याहत्तर स्वयंसेवक व जिल्हा परिषद शाळेतील साठ विद्यार्थ्यांची हिमोग्लोबिन तपासणी अंतर्गत H B, R B C, platelet, W B C आणि E C G, B P इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे खास आकर्षण म्हणजे पेपर मॉडेल, मॉडेल रिले, जंगली मॉडेल, कॅम्प फायर आणि लेझिम होय. यासाठी क्रीडा संचालक डॉक्टर नारायण जाधव, प्राध्यापक गणेश जाधव, प्राध्यापक राम शिंदे, अंकुश वलगडे सर यांचे मार्गदर्शन लाभले. या सात दिवसीय शिबिरात राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी गावात श्रमदान, ग्रामस्वच्छता, गावातील स्मशानभूमी, अंगणवाडी परिसर, व्यायामशाळा, मंदिर परिसर, ग्रामपंचायत परिसर, सार्वजनिक सभागृह परिसर, शौचालय परिसर, मुख्य रस्ते इत्यादी ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. तसेच रोज सकाळी योग व प्राणायामचे धडे स्वयंसेवकांना दिले व त्यांच्याकडून प्रात्यक्षिक करून घेतले. तर दररोज प्रबोधनपर व्याख्याने देखील आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्य, नाट्य, एकपात्री, लोककला आणि संगीत वादन अशा उपक्रमात स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शिबिरात असे विविध सांस्कृतिक उपक्रम रोज राबवले जात होते. त्यातील विजेत्या स्वयंसेवकांना बक्षीस व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक सुनील गायकर यांनी गावातील महिलांना महिला सबलीकरण या विषयावर मार्गदर्शन केले. शिबिर कालावधीत दत्तक गाव वाकी खुर्द येथे वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, जलसंवर्धन, शोष खड्डे खोदणे, माय भारत युवा पोर्टल नोंदणी तथा रस्ता सुरक्षा यावर प्रबोधनासोबत गावात शैक्षणिक सर्वेक्षण देखील करण्यात आले. त्याचबरोबर अवयवदान, श्रेष्ठदान, सायबर क्राईम, बालविवाह, व्यसनमुक्ती यावर पथनाट्य सादर करत भाषण, गायन आदींच्या माध्यमातून गावामध्ये स्वच्छता, व्यसनमुक्तीचा संदेश देत आदर्श जीवन यासंबंधी ग्रामस्थांमध्ये जनजागृती केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने गावचे रहिवासी व तंटामुक्त समितीचे माजी सदस्य श्री भाऊसाहेब देवडे यांनी विद्यार्थ्यांच्या कार्याचे कौतुक करत माननीय सोमनाथ वाघचौरे साहेब यांच्या शुभ हस्ते महाविद्यालयाचा व स्वयंसेवकाचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सात दिवसाच्या निवासी श्रमसंस्कार शिबिरात उत्कृष्ट स्वयंसेवक इंद्रजित शेळके व चेतन पवार तर उत्कृष्ट स्वयंसेविका शुभांगी आहेर, समीक्षा पठाडे यांना त्यांच्या विशेष कार्यासाठी सर्वोत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून सन्मानित करण्यात आले. तसेच उत्कृष्ट ग्रुप आणि ज्या स्वयंसेवकांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग नोंदवत प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवले त्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. याप्रसंगी इंद्रजित शेळके, शुभांगी आहेर, समीक्षा पठाडे यांनी सात दिवसाचा शिबिराचा अनुभव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तसेच स्वयंसेवकांना मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर आदिनाथ मोरे यांनी रोसोयोच्या शिबिरातून स्वयंसेवकांचा व्यक्तिमत्व विकास होऊन शिक्षणाचा उद्देश देखील साध्य होतो व स्वयंसेवक स्वावलंबी होतो असे सांगितले. माननीय सोमनाथ वाघचौरे साहेब यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना हा महत्त्वपूर्ण मार्ग असून या मार्गामुळे विद्यार्थी परावलंबी जीवन न जगता स्वावलंबी जीवन कसे जगतो या संदर्भात अनेक उदाहरणांसह सखोल मार्गदर्शन करीत संत गाडगेबाबांच्या जीवन चरित्रातून समाजसेवेचे महत्त्व सांगितले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या विद्यार्थी जीवनातील काही क्षण समाज स्वयंसेवकांसोबत शेअर केले आणि त्यांना प्रोत्साहन दिले. तसेच विद्यार्थी जीवनात शिबिराचे महत्त्व पटवून दिले. जीवनात जगण्याचा दृष्टिकोन, जीवनाकडे बघण्याचे नवीन ध्येय तुमच्या मनात निर्माण झाले असेल तर ती शिबिराची यशस्वीता आहे असे सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री हसमुख भाई यांनी अध्यक्षीय भाषणातून आपल्या सभोवतालच्या समाजात समस्या व परिस्थितीची जाणीव ठेवणे व ते सोडवण्यास स्वतःला सक्षम करणे म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर होय, असे मत व्यक्त करत राष्ट्रीय सेवा योजनेचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सात दिवसांचा शिबिर अहवाल वाचन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्रदीप सोनवणे यांनी केले. या सात दिवसीय शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने कष्ट घेऊन शाळेचा सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला. गावातील मंदिरे, स्मशानभूमी, सार्वजनिक ठिकाणे अशा विविध भागांमध्ये स्वच्छता करून श्रमदान केले. तसेच शाळेच्या आवारात, ग्रामपंचायतीच्या परिसरात मुख्य रस्त्याच्या कडेला एकसष्ट वृक्षांची लागवड करण्यात आली आणि पाच शोषखड्डे देखील तयार करण्यात आले. तसेच शिबिरार्थींनी वाकी खुर्द गावातील समस्यांचे प्रश्नावलीच्या साहाय्याने सर्वेक्षण देखील केले. याची सविस्तर माहिती डॉक्टर प्रदीप सोनवणे यांनी दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील गायकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री सुनी अरुण देवडे सर यांनी मांडले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. शुभम इंगळे या स्वयंसेवकाने पसायदान सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रासो रासेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रदीप सोनवणे, डॉक्टर संजय शिंदे, प्राध्यापक सुनील गायकर, प्राध्यापक देवेंद्र भांडे यांनी परिश्रम घेतले. Nashik Laksh news bureau report, Nashik.